परत त्यांनी कधीही फोन लावा, काय पण असलं तरी लगेच त्यांनी हजर राहतात. राजे काय येणार नाहीत. राजे आपली निवडणूक झाली की परत पाच वर्षानंतरच येतात, तोपर्यंत येत नाहीत.
ते राजे काय बाहेर येणार नाही, सर्वसामान्य माणसाला तो भेटणार बी नाही. मतं टाकून घेणार ते तिकडेच जाणार असं आहे ते. आणि वय त्याचं पंच्याहत्तर, फिरणार कधी माणसात? आधी माणसात यायला पाहिजे, मग मतदान घ्यायला पाहिजे.
कसं शाहू महाराजांचं नाव आम्ही ऐकलं, पण ते राजे ते राजे होते, पण त्यांनी ह्याच्यात उतरायला नको पाहिजे होतं असं आम्हाला वाटतं.
अबकी पार चारसो पार, आपण त्यासाठी संजय मंडलिकना निवडून दिलंच पाहिजे.
असं दादांच्या माध्यमातून जवळजवळ चोपन्न कोटीच्या आसपास गडहिंग्लज नगरपालिका व गडहिंग्लज शहरात व वाढीव हद्दीमध्ये निधी मंजूर झाला आहे.
नमस्कार दर्शक हो, गेल्या काही दिवसांपासून लाईव्ह मराठीच्या माध्यमातून आपण कोल्हापूर जिल्ह्यातील विविध ग्रामीण भागातील विकास कामांचा आढावा घेतला. नुकताच आपण आजरा नगरपंचायतीचा आढावा घेतला आणि सध्या आहोत आपण गडहिंग्लज नगरपंचायतीच्या परिसरामध्ये. आपण जी पाहता आहोत ती गडहिंग्लज नगर परिषदेच्या परिसरातील बाजारपेठ आहे. काही विक्रेते ते आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. विकास कामाच्या संदर्भानं विकास आपल्यापर्यंत पोहोचला आहे का, खासदारांचं काम आपल्यापर्यंत पोहोचलं आहे का, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बाजारपेठेतील काही विक्रेते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि खासदार म्हणून आपण कुणाला परत संधी देऊ इच्छिता, कारण काय?
हा, संजय मंडलिकच. कारण इथलं अजून गडीमधली कामे, गटरीची कामे असो, रस्त्याची कामे असू देत, किंवा आसपास आमचं आता गाव जरळी, जरळी गावात जे देवाच्या आसपास सगळं काय दिलेत ते सगळं संजय मंडलिक आणि राजेश पाटील यांच्याकडून झालेलं आहे.
हा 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 ओके.
हां, परत एकदा
मग यापूर्वी यापूर्वी कसं होतं का, ते विकास कामं झाली होती किंवा प्रत्यक्ष काय होतं नेमकी स्थिती?
पण आमच्याकडे आता राजेश पाटील यांच्याकडनं झाले जास्ती कामे गावातली.
हा हा ओके
तिथून पुढे काय असेल ते आम्ही संजय मंडलिक आणि आम्ही मोदींना सांगतो.
ओके. आता यापुढे तुम्ही दोन आपल्या समोर ऑप्शन असणार आहेत, काही दिवसात मतदान होणार आहे, तर खासदार म्हणून आपण कोणाला संधी देणार आहात?
संजय मंडलिक यांना.
आता संजय मंडलिकला निवडून द्यायचं कारण म्हणजे ते राजे काय बाहेर येणार नाही, सर्वसामान्य माणसाला तो भेटणार बी नाही. मतं टाकून घेणार ते तिकडेच जाणार असं आहे ते. आणि वय त्याचं पंच्याहत्तर, फिरणार कधी माणसात? आधी माणसात यायला पाहिजे, मग मतदान घ्यायला पाहिजे.
संजय मंडलिकांना का संधी देणार आपण?
तो फिरायला पाहिजे, बाहेर फिरणारा माणूस आहे तो, म्हणताना त्यांना द्या.
हा
राजे काय बाहेर फिरणार नाही, आत बसणार.
बरोबर. तर गडहिंग्लज मधील मार्केटमध्ये काही विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अं, मामा काय सांगाल, आपला खासदार कोण आहे पहिला मला सांग.
संजय मंडलिक दादा आहे.
खासदार साहेबांची कामं आपल्यापर्यंत पोहोचले आहेत का?
पोचले आहेत की सर.
काय गडहिंग्लज मध्ये काय नेमकी कामं झाली?
गडपती लक्ष्मी मंदिरमध्ये शि शिष्यवृत्ती केलेलं आहे, परत नदीघाट शिष्यवृत्ती, म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे आम्ही सांगावलोय, म्हणजे आमच्या नदी आम्ही नदीविषयीला राहतोय, म्हणजे लक्ष्मी चौकाच्या खाली आम्ही राहतो, तेवढं शिष्यवृत्ती, परत नगरपालिका निधी दिलेत, असे ब कित्येक कामं के त्यांनी केलेले आहेत.
हा बरोबर. हा हा ओके. खासदार म्हणून आपण परत संधी देऊ इच्छिता का, त्याबद्दल काय सांगाल?
देणार, शंभर टक्के देणार की आम्ही, हे संधी दे देणार, पोचपावती देणार की आम्ही त्यांना मतदान मतदान करून.
त्यांच्या विकास कामांबाबत?
विकासाची कामं घेऊन आमच्या गडहिंग्लज शहरात शहरासाठी भरपूर कामं केलेली आहेत.
गडहिंग्लजमध्ये सध्या मंडलिक यांचंच वातावरण असून त्यांनी <clears throat> गडहिंग्लजकर खासदारांनाच मदत करतात, म्हणजे संजय मंडलिक यांनाच मदत करतात. त्यांच्या वडिलांच्यापासून सदाशिवराव मंडलिक त्यावेळी आमदार होते, आमदार नंतर खासदार झाले. त्यांच्या वडिलांच्यापासून आमचे <clears throat> हे अं, खासदारांनी अं, आमदार होते त्यावेळी त्यांच्या फंडातून भरपूर कामं गडहिंग्लजमध्ये केलेले आहेत.
सध्या काय विकास कामं झालेले आहेत गडहिंग्लज मध्ये, काय सांगा?
आज लक्ष्मी चौकामध्ये अं, हायमास्ट दिवे आणि अं, अं, का खासदार फंडातून अं, महालक्ष्मी मंदिरच्या याला अं, पाच कोटी रुपये मंजूर झालेले आहे. <clears throat> रस्ते अं, गडहिंग्लजमधले खासदार फंडातून थोडे केलेले आहे. हा खासदार म्हणून संधी त्यांना देणार आहे, संजय मंडलिक यांना खासदार म्हणून संधी देण्यात येते.
काही दिवसांपूर्वीच किंवा काही वर्षांपूर्वीचं गडहिंग्लज आणि आजचं गडहिंग्लज विकास कामांच्या बाबतीत आपल्याला काय बदल वाटतोय?
भरपूर भरपूर फरक पडलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी असे हायमॅक्सचे दिवे, त्याच्यानंतर शहर विकास कामामध्ये जिथे जिथे अडचणी आहेत त्या त्या ठिकाणी मंडलिक साहेबांनी रस्ते वगैरे चांगले केलेले आहेत. झाडे, हायवेचं आता काम सुद्धा चांगलं अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि कसं आहे, सर्वांच्या मुखामधून एक मंडलिक साहेबांनी चांगलं केलंय, हा उमेदवार आपल्याला चांगला वाटतो. आज गडहिंग्लज गावाकरांचा आवाज म्हटलं तर मंडलिक साहेबांना निश्चित निवडून द्यावा असं आमचं मत वाटतंय. आणि सगळ्यांचं आता तुमचं मत आहे का बाबा सगळ्यांचं या वाक्याशी तुम्ही सहमत आहे?
सहमत आहे, सहमत आहे. नदी घाट वगैरे त्यांनीच तयार केलेले आहेत.
अहिल्याबाई होळकर चौक बांधलेला आहे, रस्ते विकासासाठी काम केलेलं आहे. शिवाय गटारांची कामं, महा महालक्ष्मी मंदिरातला देणगी दिलेली आहे त्यांनी. आणि भरपूर ठिकाणी आपले आका ह्याचे दिवे सुद्धा त्यांनी बसवलेले आहेत. भरपूर हायमॅक्सचे दिवे वगैरे बसवलेले आहेत. विकास चांगला झालेला आहे. शा- कसं आहे, शाहू महाराजांचं नाव आम्ही ऐकलं, पण ते राजे ते राजे होते, पण त्यांनी ह्याच्यात उतरायला नको पाहिजे होतं असं आम्हाला वाटतंय.
अं, सध्याच्या खासदारांच्या विकास कामावर आपण समाधानी आहात का?
हो आहे. आणि भरपूर त्यांनी कामं जी नियोजित दिलेली आहेत त्यांचा आता प्रारंभ वगैरे झालेला आहे. थोड्या दिवसात त्यांची कामं पण होऊन जातील असा आम्हाला विश्वास वाटतो. संजय मंडलिक सुद्धा आम्हाला म्हणजे कबूल आहे, चालतंय, चालेल चालेल, चांगलं म्हणजे कार्य चांगलं आहे त्यांचं. मंडलिक साहेबांचं काम हे कार्यातनं ते चांगलंच आहे. आणि जे शाहू महाराजांचा मान आहे आपला आहेच, ते कसं आहे त्यात त्यांनी वास्तविक ह्याच्यामध्ये उतरायला नको होतं, पण आता हे कार्याच्या ह्याच्यातून जनता त्या मंडलिकांना साथ देईल असं मला आम्हाला वाटतं. आज आम्ही गडहिंग्लज शहरामध्ये लक्ष्मी रोड इथंच राहतो आम्ही. आणि आमच्या इकडे खाली नदी वेसला वगैरे रस्त्याची कामं वगैरे, गटारींची, त्याच्यानंतर लाईट वगैरे बसवले, हायमॅक्सचे कामं वगैरे केलेले आहेत. कुठलं काम पेंडिंगमध्ये नाही, आता थोडेफार चालू आहेत, पूर्वोत्तर होतील असं आम्हाला आशा आहे.
तर आपण खासदार म्हणून कोणाला निवडाल?
संजय मंडलिकनाच निवडायला पाहिजे, कारण की मोदी पुढे आहेत ना, त्यासाठी संजय मंडलिकच येणार शंभर टक्के शंभर टक्के.
हा.
मोदींचं काम तुम्ही बघायला आहेच, मोदी साहेबांनी किती काय काय केलंय, हे केलंय. आणि आता अबकी पार चारसो पार आपण त्यासाठी संजय मंडलिकना निवडून दिलंच पाहिजे आणि त्यांनी खूप विकास कामं केलेत. आज सांगायची काही गरज नाही आहे, सगळी लोक बघायला लागलेत.
अगं हे देऊळ बांधायला सिद्धराई नेवडे नेवडे गल्ली.
कुठलं देऊळ आजी? सिद्धराया. नेवड्या गल्लीत.
हा.
कधी बांधले ते?
आता सुरुवात केल्यात.
चांगलं आहे का मंदिर?
हा, मंदिर चांगलं होतं, ते खापऱ्याच होतं.
हा.
आता काढल्यात सगळं.
बर, मग आता परत संजय मंडलिक खासदार म्हणून परत उभारल्यात निवडणुकीला, तुम्ही कुणाला मतदान
हा. त्यालाच देणार की, तिलाच देणार की. आणि आमचं देऊळ बांधून बांधून द्यायल्यात, आम्ही तिलाच देणार. नाही नाही, आम्ही काहीच घेऊन जायला नाही, काहीच घेऊन जायला नाही.
पण तुम्हाला भेटतात ते?
हा, भेटलं ते भेटतात की, आम्ही बसताव इथं.
इथं बसल्या भेटतात?
हा, का खाईन आम्ही इथं बसताव.
याच्या अगोदर कधी आलेले खासदार?
हा, का दोन महिन्याच्या पाठीमाग आलत.
तुम्हाला भेटलेले का इकडे?
हा, भेटलं तर की.
गेल्या काही वेळापासून आपण गडहिंग्लज बाजारपेठेमध्ये फिरतो आहोत. निम्म्या बाजारपेठेमध्ये ज्या कांदे भजीचा वास सुटला आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अं, काय सांगा, खासदार कोण आहेत आपण?
सं- संजय दादा मंडलिक.
आता शाहू महाराज सुद्धा खासदार मंडलिकांच्या विरोधात उभा राहणार आहेत.
हा.
आपण खासदार म्हणून कोणाला संधी देणार?
संजय दादा.
कारण काय?
भरपूर आम्हाला गडहिंग्लजला हे निधी उपलब्ध करून दिल्यात, नदीवेचा घाट अं, केल्यात, अहिल्याबाई चौक चौक हे केल्यात, मंदिराला पैसे दिल्यात आणि अधूनमधून आमच्या इथे कांदा भजीचा वास आला की भजी चहा खाऊन जात्यात. संकट नरेंद्र मामा बी असतात आमचं.
परत आणि परत संजय दादांनाच द्यावं अशी आमची इच्छा आहे.
कारण काय?
कारण काय, आपली गडहिंग्लजमधली कामं झालेली आहेत त्यामुळं.
काय नेमकी कामं झालेली?
नेमके म्हणजे काय, आपल्याला म्हणजे नदी घाट, आपल्या लक्ष्मी देवाला पैसे वगैरे वगैरे, स्टेज, अहिल्यादेवी, हे असे सगळी कामं झालेली आहेत.
आपलं गाव इथनं जवळ कुठं आहे? कुठलं आपण राहायला कोणी?
माझं गाव कसबा नूल, तालुका गडहिंग्लज, इथून पंचावन्न किलोमीटर नूल आहे.
आपलं नाव कसं?
संजय गोपाळ मोरे. गेली सत्तावीस वर्ष मी ग्रंथपाल म्हणून काम करतोय.
ओके.
आणि आज एकूण चौतीसची जुन्या शंभर ऐंशी नव्वद वर्षाची लायब्ररीसाठी त्यांनी एक अ, ग्रंथालय मोडक्या अवस्थेत म्हणजे न बघण्यासारख्या परिस्थिती होतं. एकूण चौतीसची जुनी लायब्ररी, या लायब्ररीसाठी त्यांनी अ, त्यांच्या खासदार निधीतून एक पंधरा लाख रुपये निधी त्यांनी जाहीर केला आणि आमचं ते काम चालू झाले. आणि त्या येणाऱ्या सगळ्या पुढच्या निधीतून त्यांनी परत अ ट- वाचनालय ब वर्गातून अ वर्गात जाण्यासाठी अ, भरघोस निधीसाठी प्रस्ताव पाठवा, त्यांना मदत करण्यास त्यांनी सांगितलं. लायब्ररीसाठी त्यांनी आज पंधरा लाख रुपये प्रस्ताव त्यांनी अ, मन- निधी मंजूर केला, आता ते प्रोसिजरमध्ये आहे. परत त्यांनी अ वर्गासाठी जे लायब्ररीसाठी ते कमी कमी वीस लाख ते पंचवीस लाख निधी देतो असं जाहीर केलं. ऑलरेडी आता पंधरा लाख दिले त्यांनी.
आता शाहू महाराज विरुद्ध खासदार मंडलिक अशी लढत होणार आहे.
हम्म.
खासदार म्हणून तुम्ही कोणाला संधी देणार आहात?
आता विक- विकास कामासाठी मदत केली पाहिजे तर आम्ही मंडलिक साहेबांना मदत करणार आणि असे आम्हाला वाटतं की मंडलिक साहेबांना केलं तर बऱ्याचपैकी विकास होईल. महाराजांना दिलं तर तो त्या स्थानिक लेवल कोल्हा कोल्हापूर लेवल होईल, पण इकडे आलं तर मंडलिक साहेब बऱ्यापैकी प्रत्येक विकास निधी त्यांचा मिळेल आणि प्रत्येक गावात प्रत्येक विभागात थोडा थोडा निधी त्यांचा मिळाला लागला. आणि आमच्या गावात तर आमच्या लायब्ररीसाठी त्यांनी दानशे दाखवून शासनाकडे आम्हाला
आता नूल गावचे तुम्ही रहिवासी म्हणताय, मग तुमच्या गावकऱ्यांचं मत काय किंवा कौल काय, वातावरण कसं काय?
होय होय. गावकऱ्यांचं जरी मत हे नसेल तर ते वैयक्तिक माझं मत सांगू शकतो की मंडलिक साहेबांना बऱ्यापैकी मतदान होणार.
होणार. लोकसभेच्या निमित्तानं वातावरण तापलंय, खासदार म्हणून आपल्याला कोण अपेक्षित आहे?
संजय दादा मंडलिक.
कारण काय याचं?
गेल्या पाच वर्षामध्ये संजयदादा मंडलिक यांनी गडहिंग्लज शहरासाठी अनेक विविध योजनेतून कामं केले आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे गडहिंग्लज शहराची हदवाढ झालेलं आहे, त्यामध्ये अमृत योजनेतून जवळजवळ सत्तेचाळीस कोटीची नळ पाणी पुरवठा जी योजना होणार आहे ती आत- मंजूर होऊन त्याचं उद्घाटन देखील दादानी आदरणीय मुश्रीफ साहेब व द खासदार महाडिक साहेब यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे लवकरच त्या कामाला सुरुवात होईल. तसेच गडहिंग्लज शहरातील चौका चौकामध्ये दादांच्या फंडातून हायमास्टचे दिवे बसवण्यात आलेले आहेत. गडहिंग्लज शहरातील अनेक भागामध्ये ज्या ठिकाणी रस्ते नव्हते त्या ठिकाणी रस्ता निधी देखील मिळालेला आहे. त्या ठिकाणी आर सी सी गटरच्या माध्यमातून आर सी सी गटरचा निधी मिळाला आहे. असं दादांच्या माध्यमातून जवळजवळ चोपन्न कोटीच्या आसपास गडहिंग्लज नगरपालिका व गडहिंग्लज शहरात व वाढीव हद्दीमध्ये निधी मंजूर झाला आहे. तसेच आचारसंहिता लागण्यापूर्वी महालक्ष्मी मंदिरासाठी गडहिंग्लज शहरातील पाच कोटीचा निधी दादांनी मंजूर करून घेतलेला आहे. जसं निकालचा गुलाल लागेल त्याच्या दुसऱ्या दिवशी गडहिंग्लजची आमची जी ग्रामदैवत काळभैरी व आमची आई महालक्ष्मी याचंही मंदिराचं सुशोभीकरण व चौक सुशोभीकरण होईल. तसेच गडहिंग्लज शहरातील अनेक ठिकाणी ज्या चौका चौकात हाय मास्ट लावणे गरजेचं आहे त्या ठिकाणी दादांच्या फंडातून हाय मास्ट देखील लावले आहेत. गडहिंग्लज नदीघाटावर जर साहेब तुम्ही जाऊन बघून आला तर नदीघाटाचं सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी दादांच्या फंडातून काम झालं आहे. त्यामुळे दादांचं काम गडहिंग्लज शहरासाठी चांगलंच आहे. त्यांच्यासोबत असणारे गडिंग कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेब असतील, गडहिंग्लज शहरातील बसवराजांना खानगावे असतील, नरे मधुरापुरे असतील, हे सर्व लोक जे दादांच्या माध्यमातून काम करतात हे सर्वांच्या पाठबळामुळे परत एकदा पुन्हा एकदा लोकसभेमध्ये माननीय संजयदादा मंडलिक साहेब जातील याच्यात काही शंका नाही.
सद्यस्थितीत गडहिंग्लजचा पूर्ण भागाचा विचार केला तर खासदार म्हणून काय वातावरण आहे आणि लोक कुणाला पसंत देतील असं वाटतंय आपल्याला?
गेल्या पाच वर्षात संजयदादा मंडलिक यांनी काम करत असताना कोणताही गटतट बघितलेला नाही. आम्ही जनता दलमध्ये होतो त्यावेळेला आम्ही दादांच्याकडे जात होतो त्यावेळेला पण त्यांनी काम केलं. आता आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांच्याकडे आहे. परवाच आम्ही त्यांची मागच्या वेळा भेट घेतलो एक चार दिवसापाठीमागं, त्यावेळी दादांनी सांगितलं की तुमची कामं आम्ही ह्यापूर्वी पण करत आलेलो आहे. मी एक सर्वसामान्य हे आहे, जरी शाहू महाराजांचं हे आमचे दैवत आहेत, आदर आहेत, पण मत लोक हे संजयदादा मंडलिक यांनाच टाकतील.
मग उद्या तुमच्यावर असा प्रसंग असणार आहे, एका बाजूला शाहू महाराज असणार आहेत, दुसऱ्या बाजूला संजय मंडलिक आपल्याकडं उमेदवारीसाठी उभा असणार आहे, तर अशा पेच प्रसंगात तुमचा निर्णय काय असणार?
सर्वसामान्य जनता जरी काय जरी विचार केला तर ते संजयदादा मंडलिकांच्याबरोबर राहतील, कारण ते ह्या काम करत असताना पाच वर्षात कुणालाही तिने उद्धट वागणूक दिलेली नाही आहे. सर्वसामान्य आम्ही एकदा त्यांच्या कामासाठी गेलो होतो घरी, घरी गेल्यानंतर तिथं थांबलो, लगेच आज त्यांना बोलून आलं, आमचं काम सांगितलं, दादांनी काम लिहून घेतलं आणि दिल्ली दरबारी जे काही पाठपुरावा करावा लागणार होतं अस्वच्छतेच्या शिष्यवृत्ती संदर्भात आम्ही त्यांना एक सूचना केली होती, ते त्यांनी पाठपुरावा करून त्यांच्या ऑफिसमधून आम्हाला फोन आले की असा असा हा प्रस्ताव आम्ही आपण ठेवलेला आहे. आणि आम्ही मध्ये पेपरमध्ये वाचलं की सर्वाधिक प्रश्न विचारणारे मंडलिक साहेब आहेत लोकसभेमध्ये. फक्त काय लोकांना कसं असतंय, काम करणारा माणूसच हवा असतो. आमचे <clears throat> Sanjay दादा म्हणले की काम करणारेच आहेत आणि ते काम करत असताना लोक त्यांना सर्वसामान्य जनतेतला मिसळणारा माणूस म्हणून चोवीस तास उपलब्ध असणारा माणूस म्हणून संजय दादांनाच पसंती देतील असं आम्हाला वाटतं.
गडहिंग्लज करून आपण कधी काही समस्या घेऊन खासदार मंडलिकांकडे गेला होता का? त्यावेळी त्यांचे कामाच्या बाबतीत सोडवणूक असेल काय नेमका तुम्हाला त्यावेळी हे होता?
मी ते सांगितलं, मध्ये एकदा काम होतं गडहिंग्लज शहरामध्ये, बसवराजांना खानगावांच्या घरी ते आले होते चहापानला. आम्ही सहज गेलो आणि दादा म्हटलं असं असं माझं एक काम आहे आणि हे काम झालं पाहिजे. दादांनी सांगितलं बोलून पे ना की हे त्यांचं काय काम आहे ते लिहून घ्या आणि मला सांगितलं की एक दोन दिवस जाऊ देत, मी दिल्ली दौऱ्यानंतर आल्यानंतर कोल्हापुरात या, आपण त्या कामाला पाठपुरावा करू. आणि खरोखर ते दिल्ली दरबारांना आल्यानंतर आम्हाला बोलून घेतले. गडहिंग्लज शहरातील आमचे नरेंद्रदादा भद्रापूरला आम्ही घेऊन गेलो आणि एक विकास काम होतं जे बावीस लाखाचं काम होतं ते ताबडतोब करून ते बावीस लाखाचं काम गडहिंग्लज शहरात जे कड कडगाव रोड आणि आनंद कॉलनी ह्या ठिकाणी आम्ही जे सुचवलं ते त्यांनी काम साहेब पूर्ण करून दिलेलं. राजे हे शेवटला राजेच आहेत, त्यांना आदरचा मान असेल, पण संजय दादा मंडलिक हे कोल्हापूर जिल्ह्यात काम करत असताना पाच वर्षात त्यांचं कुणालाही राजकीय जीवनात म्हणजे त्यांनी त्रासदायक दिलेलं नाही. जे रा राजेंचे म्हणजे जसं मंडलिक साहेबांच्याबद्दल लोक सर्वसामान्य काय म्हणतात की कोणाला ताप दिलेला नाही, कोणाला ईर्ष्या केलेली नाही, सर्व पक्षातल्या लोकांच्या बरोबर ते राहून त्यांचे विविध कामं करून देण्यात ते अग्रेसर आहेत. आता जरी ते महायुतीचे होते, मागच्या वेळा महाविकास आघाडी अशी काही जे घटना घडल्यात, पण कुठल्याही नेता त्यांच्याबद्दल वैरतत्व ठेवून नाही आहे. ते कोण पण गेलं तर ते बाबा संजय दादा हे आमचे असे समजून काम करणारे हे कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके संजय दादा मंडलिक साहेब आहेत.
खासदार म्हणून आपण कोणाला परत संधी देणार आहात?
दादासनीच मतदान हे करणार शंभर टक्के, कारण की त्यांनी चोपन्न कोटीची निधी आणलेत आणि गोरगरिबांच्या बद्दल त्यांनी पूर्णपणे त्यांनी सानिध्यात येतात.
हा हा
परत त्यांनी कधीही फोन लावा, काय पण असलं तरी लगेच त्यांनी हजर राहतात. राजे काय येणार नाहीत. राजे आपली निवडणूक झाली की परत पाच वर्षानंतरच येतात, तोपर्यंत येत नाहीत. दादा मात्र कधीही वर्ष राहू दे, सहा महिने मात्र दादा हजर राहतात कधीही. कसं कळसरवणचा कार्यक्रम होतो इथं लक्ष्मी मंदिरचं, त्यावेळी आलेले. आणि कुठलेही कार्यक्रम असले तर त्यांनी दादा असं हजर राहतातच. हो, विकासाची कामे शंभर टक्के करतातच. आता इथं गटर कामाचं राहू देत, अहिल्याबाई होळकरचं असू देत, कुठलाही कार्यक्रम असलं काही असू देत, निधी लगेच मंजूर करतात. मंडलिक साहेब फिक्सच शंभर टक्के.
विक्रेते, फळ विक्रेते, कडधान्य विक्रेते आणि पशुखाद्य विक्रेत्यांचा आपण गडहिंग्लज बाजारपेठेतील आढावा घेतला. लोकसभेचं वातावरण जरी तापलं असलं तरी आमचे प्रश्न सोडवणारा नेता आमच्यासाठी खासदार असेल आणि त्यांनाच आम्ही संधी देणार आहोत असा गडहिंग्लजकरांचा कौल आहे. त्यामुळं सदाशिव मंडलिक यांच्या नंतर संजय मंडलिकांनी त्यांचा वारसा चालवलेला आहे आणि खासदार म्हणून आम्ही त्यांनाच संधी देणार असल्याचं गडहिंग्लजकर म्हणतायत. लाईव्ह मराठीसाठी मी सुमित तांबेकर सह रवी बागल.